वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य महिषासूर दैत्याचा. तांबूल देता देता, तांबूल देता देता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, मळवट भरते मी हिला कुंकवाचा. ओटी भरता भरता, ओटी भरता भरता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तुझ्या दरबारी वाजवतो संबळ, धुम धुम लाग बाई तुझा दरबार. तुझ्या दरबारी वाजवतो संबळ, धुमा धुम लाग तुझा दरबार. लोटांगण घेता घेता, लोटांगण घेता घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. एका जनार्दनी झाले मी गोड ग, एका जनार्दनी झाले मी आता गोड ग. आईन माझे ग पुरविले कोड, आईने माझे ग पुरविले कोड. प्रसाद घेता घेता, प्रसाद घेता घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. नमस्कार करता करता झाली मला घाई. नमस्कार करता करता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.